वन नमस्कार. तर गणपतीची शॉपिंग झाली की नाही? नाही तर मग आजचा हा ब्लॉग संपूर्ण पहा, कारण आपण आज गणपतीसाठी लागणारे मखर आणि त्यासाठी लागणारे डेकोरेशनचं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण आज दादर वेस्टला आलेलो आहोत. इथे कसं यायचं आहे तर आपण आज तीन शॉपला भेट देणार आहेत. एक आदिसन म्हणून वेदांत डेकोरेशन आणि धरू हॉलला व्हिजिट करणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणजे ही संपूर्ण माहिती तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पाहिली तर तुम्ही जेव्हा खरेदीला जाल तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ अगदी उपयोगी असा होईल. संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा, तुमचं नाव काय आहे?
रोहित.
ओके, तर आपण इथे रोहित दादांकडे आलेलो आहोत. त्यां- त्यांच्याकडे खूप छान असे मखर आहेत आणि रेडी आहेत. तर तुम्हाला अगदी ते बॉक्स पॅकिंग करून सुद्धा मिळतील. त्यांचं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे. दादा, नाव काय आहे?
सद्गुरू आर्ट.
सद्गुरू आर्ट्स. तर तुम्हाला अजून काही छान अशा डिझाईन्स किंवा हे बघायचे असेल अशा आहेत. दादा, तुमच्या रेटमध्ये काय म्हणायचं आहे तुम्हाला? रेट तुमचे अगदी ओके ओके, होलसेल रेट आहे.
रेटमध्ये एकदम होलसेल रेट आहेत आमचे, रिटेल रेट नाही. हे जे मखर तुम्ही बाहेर घेतात चौदा हजारला, आमच्याकडे सहा हजारला भेटेल.
ओके, तर आणि त्यांनी तुम्हाला इथे मखर लावताना त्यांचं पूर्ण डिटेल सुद्धा दिलेलं आहे. हे पहा, म्हणजे तुम्ही तुमच्या याच्याने अगदी व्यवस्थित अ, बघू शकता तुमच्या जागेच्या याने आणि सुंदर.
कुठली पाहिजे? हा तुम्हाला आठ लाख.
तर इथे तुम्हाला होलसेल रेटनी हे सर्व मखर मिळणार आहेत आणि मखरसुद्धा तुमच्या मूर्तीच्या हिशोबाने अगदी व्यवस्थित असे बसणारे आहेत. अगदी एक फुटाच्या मूर्तीपासून एक फुटाच्या मखरपासून तुम्हाला इथे मखर मिळणार आहेत आणि सुंदर असे आहेत. अगदी हे पाहू शकता तुम्ही, दीड अडीच अशा प्रकारचे हे आहेत आणि मखर त्यापेक्षा मोठा सुद्धा आहे. आणि हो, तुम्हाला एक फुटाच्या मूर्तीसाठी सुद्धा असे हे जास्वंदीच्या फुलाचे सुंदर असे मखर केलेले आहेत. हे तर कॅरी करायला सुद्धा सोपे आहेत आणि तुम्हाला इथे बॉक्स पॅकिंग करून दिली जाईल. आणि पुन्हा सांगते की इथे तुम्हाला होलसेल रेटने मिळणार आहे आणि विथ लाइटिंग आहे, म्हणजे तुम्हाला फक्त नेऊन हा सेट करायचा आहे. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे जेव्हा तुम्ही इथे खरेदीसाठी याल तेव्हा तुम्हाला ही माहिती उपयोगी होईल. तर नक्की या आणि व्हिजिट करा आणि छान छान असे हे मखर तुम्हाला उपयोगी होतील. तर आपण आता धरू हॉलला व्हिजिट करणार आहोत.
तर आपण इथे धरू हॉलला आलेलो आहोत आणि इथे सुंदर असं मखर डेकोरेशन आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे कसं यायचं आहे याचं संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहेच. आणि इथला टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत असणार आहे. तुम्हाला इथे अगदी पाचशे रुपयापासून मखर मिळणार आहेत. एका फुटाच्या मूर्तीसाठी छान असे डेकोरेशन असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मखरचे डेकोरेशन आहेत. सर्व मखरांचे डिटेल रेट सांगू शकत नाही कारण मखर खूप आहेत आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे. पण तुम्ही पाहू शकता जसं त्यांनी काम केलेलं आहे तसं त्याचे रेट्स आहेत. तर हे पहा, अगदी सुंदर सुंदर मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अगदी स्वामी समर्थापासून, विठ्ठलांपासून, तर आपल्या तुळजाभवानी आईपासून सुंदर किंवा पिकॉकचे असे छान मखर तुम्हाला पाहायला मिळतील. तुमची मूर्ती एक फूट, दीड फूट, दोन अडीच फूट किंवा पाच फुटापर्यंत जशी आहे त्याप्रमाणे तुम्हाला सर्व मखर इथे पाहायला मिळतील. आणि सुंदर असं डेकोरेशन आहे. तुम्हाला छानपैकी बॉक्स पॅकिंग करून मिळेल. जसं त्यांनी काम केलेलं आहे त्याप्रमाणे त्यांचे रेट ठरलेले आहेत आणि छान असं तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तर नक्की या आणि व्हिजिट करा. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळेल.
बघितलास?
तर अगदी सुंदर, म्हणजे मी आल्याबरोबरच मला अगदी छान असे हे मखरचे डेकोरेशन पाहायला मिळालेत आणि सुंदर आहेत. तर काय तुमच्या किमती म्हणजे कशा असतील किंवा काय बघून तर अगदी सुंदर वाटतायत.
मूर्तीवर आपली प्राइजेस आहे. जसं दीड फुटाची घेणार तर आपल्याकडे थाउजंड पासून स्टार्ट आहे.
ओके.
अशी घेणार ना हजार या साईडला लागला हजार आहे.
ओके. हां, छोटा. हां,
आणि एक फुटाची मूर्तीसाठी पण आहे, तो तुम्ही घेणार तर five hundred five hundred आहे फाय हंड्रेड.
तर स्टार्टिंग कशी आहे आपल्याकडे? फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. ओके.
जसं काम घेणार तसं रेट आहे.
ओके, जसं काम आहे तशी आहे. ही तुळजापूरची कशी आहे?
तुळजापूरची भवानी घेणार ना असा हा आणि होलसेल रेट आहे दहा हजार.
हम्म. ओके, आणि ही किती आहे?
पाच फुटाची हाईट आहे.
ओके, मग ह्याच्यामध्ये किती मूर्ती बसू शकते?
दोन कॉल साईज आहे, दोन ते सव्वा दोन, अडीच पण बसेल.
किती फूट मूर्ती बसू शकते? ओके, दोन ते सव्वा दोन.
आणि याच्यात आणखी एक चार फोटोवाली पण
हा तिथे आहे, मी बघ. हा कसा आहे?
हा नऊ पाचशे.
ओके, मग काही रेटमध्ये काही कमी जास्त होणार की नाही?
तो होईल होईल होईल. हे का हँडमेड आहे ना, पूर्ण हँड फिनिशिंग केलेलं आहे.
ओके, टायमिंग कसं असेल?
टायमिंग दहा ते रात्री बारा.
ओके, दहा ते रात्री बारा. पॅकिंग कशी असेल?
बॉक्स कोणते कोणते बॉक्स पॅकिंग असतात, कोणते कोणते ट्रान्सपरंट पण असतात. हे
फोल्डिंग सुद्धा करून घेऊ शकता.
वेदांत मखर डेकोरेशनला व्हिजिट करणार आहोत आणि इथे आपल्याला छान अशा ऑफर सुद्धा मिळणार आहे.
हे हे चार हजार पाचशेच आहे, पण ऑनलाईन बघून आला तर तुम्हाला मी साडेतीन हजारपर्यंत देईल.
हां, ओके. म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन तुमचं काही पेज आहे का?
याच्यामध्ये माझ्या आहे ना, माझं आहे ना स्वतःचं वेदन डेकोरेशन,
ओके, तुमचं स्वतः तुमचं स्वतःचं पेज आहे?
माझं स्वतःचं वेदन डेकोरेशन आज तीस वर्षापासून आपलं आहे,
ओके, तर हे पहा, हे वेदांत डेकोरेशन आहे आणि त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जर ऑनलाईन हे जर तुम्ही हे पाहून आलात तर तुम्हाला अगदी चार हजाराचा हा जो हे आहे मखर आहे तो साडेतीन हजाराला मिळेल.
तीस वर्षापासून.
आणि मग जर आमचे व्ह्युअर्स आले तर आमच्या व्ह्युअर्सला पण काहीतरी ऑफर द्या ना. हां,
याच्यामध्ये बारका हा पण येईल, हा पण येईल महालक्ष्मीचा बारका,
ओके, महालक्ष्मीच्या साईजमध्ये आहे का तो?
आईचा पण आहे बारका.
ओके, हा हा कसा आहे, किती फूट पर्यंत आहे हा?
याच्यात दीड पावणे दोन फुटाचं बसेल आरामशीर, टोटल अडीच फुटाचा आहे, पूर्ण अडीच फुटाचा
ओके, हा पूर्ण अडीच फुटाचा आहे का? ओके, तुळजापूरची आई आहे ना? हां हां, कितीपर्यंत आहे हा?
महालक्ष्मी. हा पण तुम्हाला साडेचार वाला तुम्हाला साडेतीन पर्यंत देईल बेटा, सांभाळ भेटेल.
ओके, बाळा इकडे.
प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला बारका भेटेल.
ओके, मग आता आमच्या व्ह्युअर्सला पण तुम्ही ऑफर द्याल ना तुमचं जसं इन्स्टाचं पेज बघून आल्यावर? काय दादा ना?
हा करेल ना, अरे का नाही करणार ताई, ते बोलायचे काय करा.
हा <laughs> मग बघा तर हां, तर हे सुंदर असे आहेत आणि हा पहा, हा अडीच फुटापर्यंत आहे.
हे मंगलमूर्ती आहे साडेसात हजाराचा आहे, याच्यामध्ये सगळे डिझाईन आहेत.
तर अगदी आपली दीड फुटाची जी मूर्ती असेल तर ती सुंदर अशी यामध्ये बसू शकते.
आता आहे तसंच ना? हा तसा आहे.
आणि हे पहा, इथे सुद्धा वक्रतुंडाचा आहे. हे पहा, आणि इथे सुद्धा तुम्हाला छान आहे. दादा, हा महादेवाचा कसा आहे?
कुठला?
हा
हे तुम्हाला सात हजार पाचशे पर्यंत आहे.
ओके, आणि किती फूट आहे? ओके, दोन अडीच. आणि हा किती फूट आहे म्हणजे मखर?
हा टोटल साडेतीन फुटा
ओके, तर मखर साडेतीन फूट आहे.
सगळं प्युअर.
हीच म्हणजे शॉप आहे तुमचं स्वतःच आहे ना?
हा माझा स्वतःच आहे वेदांत डेक वेदांत डेकोरेशन.
ओके, समोर वेदांत डेकोरेशन म्हणून. ओके,
हे सगळे पी ओ पी पंप आहे. हे टोटल साडेतीन फूट आहे, पण याच्यामध्ये तुमचा दोन सव्वा दोन अडीच फुट गणपती बसेल.
हां, गणपती बसेल.
याच्यामध्ये पंधरा ते वीस डिझाईन आहेत. आपलं त्याच्यामध्ये बारका पाहिजे तर बारका साईज पण येईल, याच्यात दीड दोन फुटा पण बसेल.
ओके, छोटी साईज पण आहे. ओके
याच्यामध्ये ही साईज तुम्हाला भेटून जाईल. हे सगळं पी ओ पी पंप आहे.
ओके
आणि प्लस याच्यामध्ये आपल्याकडे स्वामी समर्थाचा पण आहे आणि फुलाचा स्टँडवाले पण आहेत.
ओके, तो कसा आहे स्वामी समर्थ? ओके, स्वामी समर्थांचा कसा आहे?
स्वामी समर्थ पण साडेसात हजारला आहे, पण तुम्हाला ऑनलाईन बघून आणा तर तुम्हाला दोन पैसे डिस्काउंट करून भेटेल.
ओके ओके
आणि हा फुलाचा पण, फुलांमध्ये पण माझी डिझाईन भेटणार.
ओके, ह्यामध्ये तुम्ही डिझाईन तुम्हाला जसे हवी तसे करून पण देणार ना?
याच्यामध्ये स्टँडवर हा डिझाईन, हा डिझाईन याच्यामध्ये भेटेल, कलर भेटून जाईल.
ओके, आणि मग जर न्यायचा झाला तर पॅकिंगमध्ये कसं करून देणार?
पॅकिंगमध्ये तुम्हाला थैली पॅकिंगमध्ये करून देईल.
ओके, तर तुम्हाला थैली पॅकिंगमध्ये सुद्धा ते करून देणार.
हां, शाळेच्या एकदम समोर अपोजिटला, छबिलदास शाळेच्या छबिलदास शाळेच्या एकदम समोर अपोजिटला,
अच्छा, ओके, कोणती शाळा आहे? ओके, ही छबिलदास शाळा शाळा आहे, तर त्याच्या एकदम अपोजिटला त्यांचं शॉप आहे.
एकदम समोर.
ओके, आता तुम्ही आता गणपती गणपती हे कार्ड पण दाखवतेस ना?
माझा नंबर घ्या, कार्ड आहे, नंबर पण सांगतो तुम्हाला, nine eight nine two six one double zero nine five, Santosh Sherkhane, Vedant decoration.
हा, सांगा नंबर सांगा. हां, हो, आणि तुमचं नाव काय? संतोष Sherkhane. Okay, तर हे पहा, मी तुम्हाला आणि हे तुम्ही तुमचं हे झाल्यावर सुद्धा पॅकिंग करून पण ठेवू शकता.
हो, असे बॉक्स पॅकिंग येणार तुम्हाला एकदम व्यवस्थेमध्ये पॅक करून ठेवू शकता तुम्हाला. असे बॉक्स पॅकिंग.
आणि तुमचं ऑनलाईन पण आहे.
गणपती बाप्पासाठी आपल्याला जे डेकोरेशन म्हणजे फुलं, फुलांच्या माळा असं लागणार आहे, तर त्याचंसुद्धा संपूर्ण डिटेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण बाप्पासाठी लागणारी बाली, हार, मोदक हे सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा.